Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. पाणी बदललं, आज तिसरा दिवस आहे बघा. आता आज वाटावं लागेल पाट्यावर. धुतलं त्याला तीन पाण्याने. जास्त दिवस उन्हाळा आहे ना, जास्त दिवस नाही भिजवायचं. आज तिसरा दिवस उगला आहे, आजच वाटणार आहे. जास्त ठेवलं ना तर सडतं मग. हे बघ तयार झाले आहेत ते गहू. आता दोन पाण्याने मी साफ केले. आता परत संध्याकाळी वाटून टाकेल. असे गहू घ्यायचे आणि असे वाटायचे कुरड्यांसाठी. असं कपड्याने गाळायचं, चीक पडतो. एवढी तुरटी घ्यायची आणि ती अशी फिरवायची चार पाच वेळा, म्हणजे ना लाल तांब बाहेर पडते. लाल असते ना, तेव्हा अशी एवढी तुरटी घेतली, ही दोन तीन वेळा अशी फिरवायची. असं पाट्यावर वाटायचं, धुवायचं दोन पाण्याने, असं चिक्काचं पाणी काढायचं. आता हे रात्रभर असंच ठेवायचं, सकाळी याचं पाणी काढायचं, मग गा आपल्याला चीक मिळेल. सुंदर कुरड्या होतात. असं झाकण ठेवायचं. हे चीक आहे खाली, आता वरचं पाणी काढून टाकायचं आणि हा चीक मोजायचा. असं पाणी काढून टाकायचं आणि चीक काढला एवढा. आता एवढंच पाणी घ्यायचं उकळायला आणि मग घाट घ्यायचं. ठीक आहे, एवढंच पाणी घेतलं बघा. एवढं माप बरोबर घ्यायचं, एवढ्या मापातच पाणी घ्यायचं. एवढं माप ह्या चिकाला एवढं पाणी लागेल. जेवढा चीक आहे तेवढंच पातेलं, दोन्ही पातेलं सारखे आहेत. मोजायचं असं बोटाने, एवढंच पाणी हे पण घ्यायचं. आणि आता गॅस पेटवायचा आणि पाणी उकळायला ठेवायचं. हे बघा, एवढं मीठ टाकायचं, जास्त मीठ पण नाही टाकायचं.
आणि उकळू द्यायचं. आता पाणी उकळायला झाकण ठेवायचं. उकळी आली बघा, आता पाण्याला उकळी आली. आता याच्यात हे चीक टाकायचा, एका हाताने असा चीक टाकायचा आणि फिरवायचं गरागरा, अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. असं फिरवायचं, असा घाट घ्यायचा, गिठोळी पडू नाही द्यायची. असं सुंदर घाट होतो बघा, झाला ना छान. आता याला वाफ द्यायची थोडीशी. वाफ दिली बघा आता. आता हे काढायचं आणि परत फिरवायचं, असं फिरवायचं. हे बघा, असं अशी वाफ दिली. आता आता परत आणखी वाफ द्यायची, तेव्हा तो छान तयार होईल. मग मस्त कुरड्या होतात. घाबरायचं नाही, काही होत नाही, मापात घ्यायचं सगळं. करून बघा तुम्ही पण. हे बघा, आता वाफ देऊन झाली. आता गॅस बंद करायचा आणि आता हलवून घ्यायचं. बघा अशा कुरड्या केल्या बघा, किती सुंदर झाल्या, पांढऱ्या सफेद आल्या. तुम्हीही करा. गरम होते, गरम झालं हे बघा कुरड्या, बघा कशी फुगते, बघितली? एकच दाखवते. तयार ते पण दाखवलं आणि आता तळून दाखवल्या. तुम्ही बी असे या प्रकारे करा, तळा आणि खा. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा.